तर चला आज आपण आहे ना नाचणी धुणार आहे. आता हे ना चांगली धुवून बिवून एक 5-6 तास थोडीशी पाण्यात ठेवते आणि तिला बांधून ठेवलं ना अगदी मटकेसारखं, तर मग थोडंसं बारीक मोड आलं ना की मग ते वाळवायचं आणि त्याचं पीठ तयार करायचं. आपल्या शिवसाठी नाचण्याचं सत्व होईल आणि त्याच्या भाकरी खाल्लेल्या पण चांगल्या असतात. तर मी आता ते चांगलं गोळून गोळून त्यात खडे बिडे असले तर असं रोळलं ना की निघतं ते. आणि तर थोडंफार खडं असते तर आपण ते असं गोळून गोळून सगळं काढणार आहोत. हे असं रोळलं ना की मग खडे खालीच राहतात आणि एक नाचणी नाचणी वर येते. जर काही 4-2 खडं असलं ना तर ते तसंच राहते ना खाली. तर हे बघा असं रोळून रोळून घ्यायचं, म्हणजे मग खड खाली राहत्यात आणि फक्त नाचणी नाचणी येते पुढं. त्याचे खूप बारीक दाणं असते, त्यामुळं व्यवस्थित हे करायचं. आतमध्ये बघा थोडीशी रेती राहिली, नाहीतर अगदी छानपैकी रोळून काढले मी आता. त्यात काही खडे नाही आहेत, थोडंसंच हे झालंय. तर हे बघा आपण एवढं पाणी ठेवलं आहे त्याच्यावर आणि एक 4-5 तास ते चांगलं भिजायला घातलं ना की मग भिजल्यावर ते आपण एका कपड्यात बांधून अगदी मटकेसारखं मोड, पण मटकेला जास्त येतात, आपण एवढं नाही, थोडंसं कुणारलं ना की मग ते वाळायला घालणार आहे. तर हे आपल्या नाचणीला असे मोड आलेत आता. आता हे आपण ना वाळाय घालणार. आणि नाचणे हा प्रकार असा आहे की तो लईच निब्बर असतो असा, आणि मस्त बारीक मोड निघलेत. आता हे आपण ना छान असं उन्हात वाळाय घालणार. आता आपण ना इथे हे वाळायला घालणार आहेत. मस्त मोड आलेत आपल्या नाचणीला, अगदी पातळ असे टाकले ना.
आपण याला चांगले उन्हामध्ये वाळून घेणार आहे. चला आपण हे नाचणीचं पीठ बघा बारीक दळून आणलं आहे गिरणीतून आणि आता आपण त्याच्यापासून नाचणी सत्व तयार करणार आहोत. तर आता मी हे पीठ ना सगळे या डब्यामध्ये भरून ठेवते, व्यवस्थित असं डबा बंद ठेवते, म्हणजे जे करून त्याला असं मुंग्या किंवा असं दुसरं काही त्रास देणार नाही. आणि आपण छान असं मस्तपैकी नाचणीचं सत्व तयार करणार आहोत, कारण हे ना लहान मुलांना पण खूप चांगलं असतं दिलेलं आणि ज्याचं वजन जास्त आहे समजा माझ्यासारखेचं, अशांनी सुद्धा याच्या भाकरी खायच्या असतात, पण ते आपल्याला सवय नसल्यामुळं ते नको वाटतं. पण खरं तर हे खूप चांगलं आहे शरीरासाठी, ज्यानं वजन वाढत नाही, कमी व्हायला मदत होते अशी ही नाचणी आहे. आणि कोणालाही झालं तरी चांगल्याची सवय उशिरा लागते आणि जे वाईट आहे तेच आवडत असतं. असाच प्रकार आहे काहीसा, ज्याच्यात कार्बन जास्त आहे, कार्बोहायड्रेट जास्त आहे, ज्वारी, बाजरी, गहू त्यामध्ये ते आवडतं आपल्याला आणि ज्याच्यात खूप छान फायबर वगैरे असतं ते कधीच आवडत नाही. तर असाच प्रकारे हा नाचणीत खूप काही जीवनसत्व आहेत, पण आपल्याला ते आवडत नाही. तर चला आपण आता याची मस्तपैकी पेज बनवूया. तर चला नाचण्या सत्वामध्ये आपण ना हे काजू बदामचे काप आणि हे वेलदोडन थोडीशी सुंठ घालणार आहे. तर आपण हे मस्त पाट्यावरती वाटून घेऊ, छान बारीक वाटून घेऊ. तर आपण छान असं मस्त हे वाटून घेतलंय आणि आता आपण करणार आहोत नाचणी सत्व. तर एका पातेल्यामध्ये मी घेते हे बारीक असे 2 ग्लास पाणी आणि आता आपण ना हे 2 चमचे पीठ घेऊया आणि हे खालीच पाण्यामध्ये चांगलं मिक्स करून घेतलं ना की मग त्याच्यावर आपल्याला गुठळ्या होणार नाहीत. तर छान असं होतं. आता हे आपण करतोय हे लहान मुलासाठी आहे आणि जर आपल्याला स्वतःला करायचं असेल ना तर यात नारळाचं केस टाकून मस्त त्याचं पाणी काढून पण घेतात आणि याच्या आंबोळी करता येतात, मस्तपैकी वड्या काढता येतात, याचे खूप प्रकार करता येतात. तर आपण आता हे बाळासाठी करणार आहे.
लहान मुलं असो किंवा मोठं माणूस असो तर गूळ खाल्लेलं चांगलं असतं. आणि आपण हा गूळ ना अगदीच पार गुऱ्हाळातून आणलेला आहे, जिथं बनवतात तिथून आणलेला आहे. आता मी त्यासाठी एवढा गूळ घालणार आहे. तर बाळ काय आपलं एवढं खाणार नाही, मी जास्ती करते म्हणून थोडा जास्ती गूळ घातला आहे, कारण बाळासाठी म्हटल्यावर एवढं नको आहे. आणि याला खडे साखरसुद्धा घालतात. आणि आपण ही पावडर करून ठेवली आहे ना, आपण हे सुद्धा घालतोय त्यामध्ये. खूप छान असे मस्त नाचणी सत्व तयार करणार आहेत आपण. हा एवढासा पुडा जर आपण 50 आणि 60 रुपयाला विकत घेणार 200-250 ग्रॅमचा, तर त्यापेक्षा 1 किलो नाचणी विकत आणून त्याला मोड आणून जर आपण असं पद्धतीनं त्याचं तयार केलं ना पीठ तर खूप चांगलं. आणि हा पुडा जर फोडला ना तर तो 15 दिवसाच्या आत वापरायचा असतो, कारण तो पहिला किती दिवसांचा हे आपल्यालासुद्धा माहिती नाही. आणि पॅकेटवरती दिलेलंसुद्धा आहे की ते 15 दिवसाच्या आत वापरा म्हणून. तर चला आपण आपलं पीठ टाकून घेऊया यामध्ये. तर हे बघा आपली नाचणी अगदी छान शिजली मस्त. आणि आता आपण गॅस बंद करू. हां, तर आता मी गार करायला ठेवते. अगदी छान झाली आहे बघा. तर बघा बाळासाठी आहे म्हणून पातळ केली आणि पातळच चांगली, मोठं माणूस का असं ना पण त्यात पातळच ती छान लागते. तर यामध्ये अजून आपण खसखससुद्धा ॲड करू शकतो. खूप छान असतं थंडीच्या दिवसामध्ये खसखस खाल्लेली पण खूप चांगली असते. तर हे बघा आपलं नाचणी सत्व तयार झाले. तर कशी वाटली रेसिपी नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. खूप छान आहे, तुम्ही पण करून पहा. त्यावर ना असं मस्त गाईचं थोडंसं तूप टाकायचं आणि आपलं नाचणी सत्व एकदम तयार. खूप छान असं सगळ्यांनी खावं, अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत.